Three चेअर्सच्या नवीन एपिसोडमध्ये मी भक्ती तुमचं स्वागत करते. आज मी आले पुण्यातल्या गिरिजा दातार हिला भेटायला. गिरिजा होम बेकर आहे आणि तिचा सेलिब्रेशन केक्स बाय गिरिजा या नावाचा ब्रँड आहे. ती उत्तमोत्तम केक्स करते. आज आम्ही करणार आहोत cupcake. सध्या स्ट्रॉबेरीचा सीझन चालू आहे, शिवाय व्हॅलेंटाईन डेही आहे. सो या निमित्ताने आम्ही cupcake केलेत. हे cupcake कसे करायचे ते अगदी सोप्या पद्धतीने गिरिजाने दाखवले. हा व्हिडिओ बघण्याआधी चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
आज आपण जी रेसिपी करतो ती आहे fresh strawberry cupcakes.
Okay.
So स्ट्रॉबेरीचा season आहे, त्यामुळे आपण आता strawberry वापरतोय. पण जी ही रेसिपी आहे ते तुम्ही एनी फ्रेश फ्रुट्स, म्हणजे मँगोच्या सीझनमध्ये मँगो वापरू शकता, strawberry तर आहेतच.
ओके. ओके.
तुम्हाला किवी आवडत असेल तर तुम्ही किवी कॉम्बिनेशन करू शकता.
हो का?
तुम्हाला ड्रायफ्रुट्स आवडत असतील तर ड्रायफ्रुट्स बरोबर पण ही रेसिपी परफेक्ट होते.
Okay okay.
आणि म्हणजे की परफेक्ट स्वीटनेस येतो. फ्रूट घातलं तर त्याच्यावरनं अजून काही डेकोरेशनची गरज पण पडत नाही.
ओके.
ओके.
सो काय काय इन्ग्रेडियंट्स लागेल याच्यासाठी?
इन्ग्रेडियंट्स लागतील आपल्याला 50 ग्रॅम बटर.
ओके.
त्याच्यानंतर हा आहे मैदा, 100 ग्रॅम मैदा. त्याच्यामध्ये अर्धा टीस्पून घातली आहे बेकिंग पावडर, अर्धा टीस्पून बेकिंग सोडा.
हम्म. ओके.
त्याच्यानंतर आपल्याला लागेल व्हनिला.
हम्म.
हा आहे 1 टीस्पून व्हनिला आपल्याला पुरेल. अंड वापरत नाही होत या रेसिपीमध्ये, त्यामुळे आपल्याला विनेगर आणि क्लब सोडा, जो बाहेर दुकानात सोडा मिळतो तो.
हो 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 हो. ओके. ओके. ओके.
त्याच्यानंतर गोडव्यासाठी आपण साखर कमी वापरतोय, पण मिल्कमेड आपण त्याला सबस्टिट्यूट करतोय, की त्याने तो एक मिल्की फ्लेवर किंवा एक छान सटल टेस्ट येते, खूप गोड गोड आहे असं वाटत नाही.
ओके. Okay. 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 ओके. हो हो.
ओके, सो आता आपण हे बनवायला सुरुवात करूया.
हो हो हो.
सो आधी आपल्याला बटर आणि साखर ही व्यवस्थित बटर हलकं होईपर्यंत बीट करून घ्यायचंय.
हम्म.
ही साखर आहे साधारण 1.5 टेबल स्पून, म्हणजे की 15 ते 15 ग्रॅमच्या आसपास ही साखर आहे.
ओके.
आपण आता हे बीट करूयात. आपलं बटर हे बीट करून झालंय.
हम्म.
साधारण साखर विरघळेपर्यंत आणि बटर थोडंसं अजून पांढरट होईपर्यंत, म्हणजे बटरचा रंग थोडा लाईटर शेड होईपर्यंत आपण ते अशा पद्धतीचं ह्या रंगाचं, की साखर पूर्ण विरघळलीये आणि बटर पण हलकं झालंय.
ओके. हो हो, म्हणजे अशा पद्धतीचा ना? ओके. हो. ओके. ओके.
ह्याच्या पुढे आपण त्याच्यात मिल्कमेड आणि विनेगर असं ऍड करणार आहोत.
ओके.
आधी आपण एकदा हे फिरवून घेऊया, मग त्यात विनेगर ऍड करूया.
ओके.
म्हणजे की हे परत इन्कॉर्पोरेट व्यवस्थित होईल. बटर आणि मिल्कमेड व्यवस्थित एकजीव होईपर्यंत हे फेटून घ्यायचं आणि ते एकजीव झाल्यानंतर आपण त्याच्यात अर्धा चमचा विनेगर घालणार आहोत, कारण का आपण ह्याच्यात कोणत्याही प्रकारचं अंड घालत नाही आहोत, म्हणून विनेगर घालायची गरज आहे.
ओके.
अर्धा चमचा आपण विनेगर घालतोय त्यात. विनेगर घातल्यावर परत एकदा मिक्सरनी व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. आता आपण त्याच्यात घालणार आहोत मैदा, जो आपण चाळून बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा घालून एकत्र चाळून घेतलेला आहे, तो आपण घालतोय त्याच्यात.
ओके.
तो आपण आता मैदा घातलाय ह्याच्यात, तो हळूहळू मिक्स करूया.
हं, हं. हं, हं.
जर ते मिश्रण खूप घट्ट वाटलं तर मी इथे थोडं दूध घेतलंय, तर आपण ते दूध घालायचं थोडं थोडं.
हं. ओके. ओके.
ओके.
पण मला एक सांग, सोडा पण आहे.
हा
तर काही रिएक्शन वगैरे?
सोडा आपण घालतोय कारण का आपण अंड वापरत नाही आहोत. सो विनेगर आणि सोडा हे दोन घटक असे आहेत की जे आपल्या केकला, cupcakesला स्पॉन्ज देणार आहे आणि म्हणजे मग तो तुम्हाला खाताना असा दडस नाही लागत.
हो, हो. ओके. ओके. बरं, बरं. ओके.
स्पॉन्ज असेल तरच तो केक खाल्ल्याचा फील येतो, नाहीतर मग त्याच्यात काही मजा येत नाही.
ओके.
सो आता आपण मैदा घातलाय, त्याच्यानंतर आपण ह्याच्यात थोडं दूध घालणार आहोत. जेवढी आपल्याला गरज वाटेल कन्सिस्टन्सी तेवढंच आपण दूध वापरणार आहोत आणि मग सगळ्यात शेवटी आपण सोडा घालणार आहोत.
ओके. ओके. ओके.
ओके, बेक करायला ठेवायच्या आधी आपण सोडा घालणार आहोत त्याच्यात.
सोडा घालणार. ओके.
ओके, ठीक आहे, आपण आता हे मिक्स करूया.
ओके.
हे मैदा आणि थोडं दूध घातल्यावर मिश्रण तयार आहे.
ओके.
त्याच्यात आपण वनीला घालणार आहोत.
ओके.
जरी आपण strawberry फ्रुट्स वापरत असलो तरी वनिलाचा फ्लेवर का आपण घालतो की जो मैद्याचा किंवा पिठाचा जो एक पिक्युलिअर टेस्ट असते, पिठूळ अशी, ती घालवण्यासाठी आपण थोडा त्याच्यात व्हॅनिला इसेन्स घालणार आहोत.
हं, हं. ओके. हं, हं. हं, हं. ओके. ओके. ही फार महत्वाची टिप आहे.
हा, म्हणजे की कारण का नाही तर आपल्याला फक्त पीठ पीठ लागेल आणि फ्रूटचं फ्लेवर लागेल, म्हणजे की जास्त तो मैदा किंवा गव्हाचं पीठ, आपण हे गव्हाचं पीठ वापरून पण करू शकतो, पण तो पिठूळ एक टेस्ट येऊ नये म्हणून आपण थोडं फ्लेवरिंग घालणार आहोत त्याच्यात.
हो, हो. हो, हो. हो, हो. हो. ओके.
ह्याच्यामध्ये एक आहे की तुम्हाला स्ट्रॉबेरीचा फ्लेवर वापरायचा तर तुम्ही strawberry फ्लेवर पण घालू शकता. जर तुम्हाला अननस तुम्ही करताय फ्रूट घालून तर अननसाचा फ्लेवर घालू शकता.
ओके.
ऑरेंज, फ्रेश ऑरेंज वापरताय तर ऑरेंज फ्लेवर.
म्हणजे जे फ्रूट आपण घालणार आहोत त्याचा आपण ओके.
जे फ्रूट आहे ते तुम्ही त्याचा इसेन्स वापरू शकता. आता हे मिक्सचर आपलं तयार आहे.
हो.
त्याच्यात आपण ह्या कट केलेल्या, धुवून कट केलेल्या स्ट्रॉबेरीज घालणार आहोत. फ्रूट घालून झालंय. आता आपल्याला ह्याच्यात क्लब सोडा घालायचा आहे. क्लब सोडा तुम्ही कोणताही वापरू शकता.
ओके.
सो त्याचं असं काही स्पेसिफिक घातलाच पाहिजे, असं वापरलाच पाहिजे असं काय नाही.
ओके.
सो आता ह्या रेसिपीला आपण साधारण 75 ml club सोडा वापरतोय. सो सोडा घातल्यावर थोडं बॅटर असं बबली होईल, पण आपल्याला तेच अपेक्षित आहे.
हं, हं. ओके.
सो अशा प्रकारे हे कपकेकचं बॅटर आपलं तयार आहे. सो ही जी रेसिपी आपण केली आहे किंवा करतोय ही एक्सक्लुझिव्हली एगलेस व्हर्जनमध्येच जाते. ह्याच्यामध्ये तुम्ही कोणत्याही प्रकारे अंड सबस्टिट्यूट करू शकत नाही.
Okay. Okay.
अंड्याचे जे केक्स असतात त्याची रेसिपी पूर्णपणे वेगळी असते.
Okay.
त्याच्यामध्ये विनेगर आपण घालत नाही, क्लब सोडा घालत नाही, बेकिंग सोडा घालत नाही, की ज्या तीन गोष्टींनी आपल्याला स्पॉन्ज मिळतो ते आपण घालत नाही, ते अंड्याने ते काम होतं.
ओके. ओके.
सो ती रेसिपी पूर्णपणे वेगळी असते.
ओके.
ओके. आणि साधारण अशी कन्सिस्टन्सी पाहिजे की ते फ्लोई राहिलं पाहिजे.
हं, हं, हं.
म्हणजे फ्रूट घातल्यावर पण की जर ते असं पडलं तर ते छान, म्हणजे जर कोरडं झालं ह्याचं बॅटर तर तुम्ही थोडंसं 2 चमचे दूध घालून त्याची कन्सिस्टन्सी ऍडजस्ट करू शकता.
हं, हं.
आता आपण हे कपकेकच्या टिनमध्ये ट्रान्सफर करूयात.
ओके.
आपलं केक बॅटर तयार झालंय. सो आपल्याला जेव्हा cupcakes ठेवायचे आहेत तर आधी आपल्याला फास्ट प्रीहीट किंवा एनी प्रीहीट 10 मिनिट्सचा आपल्याला सेटिंग करून हे 10 मिनिट्स आधी करावे लागतील.
हं. हं, हं. हं, हं. ओके.
10 मिनिटाचं प्रीहीट झाल्यानंतर मगच तुम्ही केक बेक करायला ठेवू शकता.
हं. ओके.
जर प्रीहीट झाला नसेल तर केकचा एक्सपेक्टेड आपल्याला जो रिझल्ट आहे तो मिळणार नाही.
मिळणार नाही. ओके.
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 सो आता आपण हे कपकेकचे लायनर लावलेला जो ट्रे आहे सो तो आपण कपकेकचं बॅटर त्याच्यात घालूयात. कपकेकचं बॅटर पूर्ण वरपर्यंत भरायचं नाही, नेहमी अर्धच भरायचं, कारण का ते Rise होऊन जेवढी आपली एज आहे तिथपर्यंत युजली येतं.
ओके. Okay. ओके.
सो आपण जे प्रीहीट करायला लावलं होतं ते सुरू केल्यानंतर आधी 180 डिग्री सेंटीग्रेड हे टेम्परेचर आतमध्ये तयार होतं आणि त्याच्यानंतर 10 मिनिटं आपल्याला तो अवन प्रीहीट व्हायला लागतो.
हं, हं, हं. ओके.
जोपर्यंत इथे 0 आकडा होत नाही तोपर्यंत आपण cupcake आतमध्ये ठेवायचे नाही, नाहीतर मग ते इव्हन कुकिंग होत नाही आणि कच्चे राहतात आतनं.
ओके. ओके. ओके.
सो आपला अवन आता 10 मिनिटं प्रीहीट होऊन रेडी आहे. सो आपण आपले cupcakes बेक करायला ठेवूया.
हं, हं, हं.
सो cupcakes बेक करताना आपल्याला 180 डिग्री सेंटीग्रेड टेम्परेचर आपण जो प्रीहीट केलाय ते तयार आहे.
हं, हं.
त्याच्या पुढे आपल्याला साधारण 10 ते 12 मिनिटं टायमर लावायचा आहे.
ओके.
ओके, सो तो टायमर आपण लावला की मग आपण हे cupcakes आत ठेवायचे जे आपले रेडी आहेत बेक होण्यासाठी. आता आपण टायमर सुरू करूया. सो आपले cupcakes आता तयार आहेत. सो आपण ते काढूयात अव्हनमधनं.
येस. येस. गरमागरम.
गरमागरम cupcakes आपले तयार आहेत. सो आपले cupcakes तयार आहेत हे कसं ओळखायचं, तर एक टूथपिक घ्यायची, ते त्याच्यामध्ये इन्सर्ट करायची.
हं, हं. हं.
जर त्याला कपकेकचं बॅटर चिकटलं तर cupcake तयार नाही आहे.
हं.
जर त्याला बॅटर चिकटलं नाही तर आपला cupcake तयार आहे.
हं. सो आपला cupcake तयार आहे.
आणि cupcake तयार आहेत आणि रंग बघितला तर सगळ्याचा रंग थोडासा असा ब्राउनिश चेंज व्हायला लागलाय, म्हणजे की आपला cupcake आता व्यवस्थित शिजला आहे असं आपण म्हणू शकतो.
हो ना. हो, हो. ओके. आणि तो दिसतोय इतका छान, स्ट्रॉबेरीचे तुकडे मध्ये मध्ये.
स्ट्रॉबेरीचे तुकडे.
येस.
आपले cupcake तयार आहेत. सो आता cupcake स्पॉन्जी झालेत की नाही और कोणताही केक स्पॉन्जी आहे की नाही त्याच्यासाठी एक सोपी ट्रिक आहे. तर आपले जे बोट असतं ते त्याच्यावर पुश करायचं आणि जर तो केक परत वरती बाउन्स बॅक झाला that means तो स्पॉन्जी आहे.
हो. हो, हो, हो.
ओके, सो आपण सगळ्या कपकेकवर वाटल्यास हे ट्राय करू शकतो. त्याचं कागद काढायचा आणि असा मधनं तो कट करायचा की आपल्याला छान स्पॉन्ज असं हलका झालेला दिसतो.
हो. हो, अगदीच हलका झालाय.
सो म्हणजे की आपला cupcake परफेक्टली तयार आहे.
येस.
आणि जो रंग तुम्हाला जे फळ हवं तुम्ही जे घालता त्याचा रंग थोडा येईल आणि जर तुम्हाला त्याच रंगाचं cupcake करायचं असतील तर तुम्ही त्याच्यात फूड कलर पण ऍड करू शकता, पण it's up to you.
येस. हं, हं. हं, हं. ॲड करू शकता. Yes.
So हा cupcake आता तयार आहे.
Three Cheersच्या एपिसोडमध्ये गिरिजा तुझं मनापासून स्वागत आहे.
Thank you Bhakti.
So तू एवढे छान cupcakes केलेत. सो कपकेकची आयडिया कशी सुचली?
कपकेकची आयडिया सुचण्यामागचं कारण म्हणजे की आजकाल लोक खूप हेल्थ कॉन्शियस झालेत.
Okay.
So portion control बरेच लोक करतात. सो मोठा केक ऑर्डर करायच्या ऐवजी पर्सनलाइज्ड cupcake ऑर्डर करण्यामागे लोकांचा कल वाढलेला आहे.
Okay. Okay.
त्यामुळे cupcake, एक cupcake घेतला की ठीक आहे, म्हणजे झालं तुमचं एक पोर्शन झाला, असं काउंटिंगसाठी पण बरं पडतं, म्हणून cupcake खूप लोक प्रेफर करतात.
Okay. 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 हो हो हो. ओके. सो हा सुंदर असा cupcake तयार आहे आणि इतका छान टिप्स तू याच्या दिल्यास cupcake करताना.
येस, बरोबर.
मला स्वतःलाही खाऊन बघण्याची उत्सुकता आहे. मी आधी खाऊन पाहते. सो हा केक कट केलाय, तुम्ही बघू शकता.
कसा आलाय?
स्ट्रॉबेरीची एक त्याच्यात गंमत आहे ती आहेच, शिवाय स्ट्रॉबेरीचा गोडवा वाटतोय. उगीचच गोड खूप झाला असं अजिबात वाटत नाहीये आणि फार छान आहे.
Thank you.
म्हणजे विरघळतोय तो तोंडातनं, चिकटला असं नाही होत. बाहेरचं जनरली तोंडाला चिकटतात, त्याच्यामुळे असं ते संपत नाही, पण हा म्हणजे अगदीच खाते जाव असं वाटतंय.
बरोबर, करेक्ट करेक्ट करेक्ट. दीर्घ.
तो मला स्वतःला हा cupcake फार आवडलाय आणि मजा आली हा खाऊन.
Thank you. Yes, thank you.
Yes yes yes. इतका छान cupcake होता अगं. म्हणजे तुझ्याकडे तू ज्या टिप्स सांगितल्यास त्याही इतक्या छान होत्या की अगदी सहज बाहेर गेल्यावरही कळण्यासारखं आहे की हा cupcake टेस्ट करायचा, फ्रेश आहे की नाही.
की कसा टेस्ट करायचा, फ्रेश आहे की नाही,
म्हणजे या सगळ्या गोष्टी बेकिंगला किती महत्वाच्या असतात आणि त्या महत्वाच्या टिप्स तू दिल्यास.
महत्वाचे असतात. नक्कीच नक्कीच.
सो मला स्वतःला बघताना आणि हा अनुभव घेताना खूप मजा आली.
Thank you.
Yes. So तुझ्याकडे आता जर या कपकेकची ऑर्डर द्यायची असेल तर ती कशी द्यायची आणि तू कोणत्या प्रकारचे cupcakes करतेस?
सो मला जर ऑर्डर द्यायची असेल तर माझं इंस्टाग्राम पेज आहे, माझं फेसबुक पेज आहे, सेलिब्रेशन केक्स बाय गिरिजा या नावाने.
हम्म. हम्म. हो.
मला व्हॉट्सअपवर पण कॉन्टॅक्ट करू शकता.
हो.
आणि व्हरायटी म्हणलं तर मी strawberry, मँगो, हेल्दी कपकेक्सच्या रेंजमध्ये होल व्हीट cupcakes किंवा ड्रायफ्रूट cupcakes असे वेगवेगळ्या प्रकारचे cupcakes करते.
ओके. ओके. आणि इतर कोणते केक करतेस?
वेगवेगळ्या प्रकारचे केक म्हणायला गेलं तर बर्थडे केक्स, त्याच्यानंतर customise cake, cheese cake, cake jars, cookies, healthy cookies आणि एग मॅक्रोन्स करते, पण मेजरली ते एगवाले असतात.
हो. बर. okay. वाह! ओके. सो इतक्या व्हरायटी तुझ्या आहेत आणि तुझ्या केकची खासियत काय सांगशील?
केकची खासियत म्हणाल तर मी तुमच्यासाठी फ्रेश ऑर्डर बनवणार.
Okay.
माझ्याकडे असं काही नसतं की मी बनवून ठेवलंय आणि तुम्ही आलात तर मी तुम्हाला देणार.
Okay.
तर फ्रेशनेस ही एक म्हणजे ही फ्रेशनेस ही क्वालिटी आहे.
Okay.
त्याच्यानंतर मॉइस्ट असतो आणि सुपर सॉफ्ट असतो आणि बेताचा गोड असतो, खूप गोड नसतो.
Yes. Yes. Okay. Yes. So मगाशी मी जो केक खाल्ला तो बेताचाच गोड होता.
Thank you.
Yes. Thank you so much माझ्या चॅनलमध्ये सहभागी झाल्याबद्दल आणि इतका छान केक तू दाखवलास.
Thank you.
मला खूपच टेम्प्ट होत आहे अजूनही.
Okay, thank you.
So मी आता घरी नेईन, माझ्या मुलाला देईन, त्याला नक्की फार आवडेल.
नक्कीच, नक्कीच, शुअर, नक्कीच, येस,
येस. तुम्ही गिरिजाकडनं नक्की ऑर्डर द्या आणि तोपर्यंत Three Cheers. पुन्हा भेटूया नवीन एपिसोडसह. गिरिजा आपल्याला अजून दोन गोष्टी दाखवणार आहेत, त्या बघूया. Three cheers.
Thank you.